रायगड सम्राट अल्पाधिक लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रहितीच्या सेवेसाठी सदैव पुढे रायगड सम्राट राजकीय सामाजिक शैक्षणिक अचूक रायगड सम्राट सबस्क्राइब करा कामोडे रहिवासी सार्वजनिक सांप्रदायिक सेवा मंडळ वर्षविसावे आयोजित अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी सुरू झालेल्या या सोहळ्याची सांगता रविवार दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी काल्याचे कीर्तन वारकरी संप्रदायाचे ज्येष्ठ कीर्तनकार हरिभक्त पारायण तुळशीराम महाराज सरकटे बाबा यांच्या झाले समाजामध्ये सामाजिक व आध्यात्मिक क्षेत्रात कार्य करणारे वारकरी संप्रदायाचे युवा कीर्तनकार हरिभक्त पारायण गोरक्षनाथ महाराज घाडगे यांना कामोठ्या रहिवासी सार्वजनिक सांप्रदायिक सेवा मंडळाच्या वतीने यावर्षीचा समाजभूषण पुरस्कार वारकरी संप्र संप्रदायाचे ज्येष्ठ कीर्तनकार हरिभक्त पारायण तुळशीराम महाराज सरकटे बाबा व माजी आमदार बाळाराम पाटील व माजी सभापती काशीनाथ पाटील अध्यक्ष शंकरष म्हात्रे यांच्या हस्ते देण्यात आला त्याचबरोबर शेकडो उपस्थित बांधवांना महाप्रसादाचा लाभ कामोटे सेवा मंडळाकडून देण्यात आला या कार्यक्रमासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्यांचे आभार अध्यक्ष शंकरशेठ म्हात्र यांनी मांडले चे आदिचारम चितना चिंता मनी जे गाव कोळगे जानो तुरी शामे चंद्रवेजान चला मार्कंड जे तापहीन ते सदा सज्जन सोये हो तू किमबणा सर्वस्य गुण होनी ते लोके बल वदि पूर्ति अखंडिया आनियंतो भशिवे विशेषोती दृष्टा दुष्टेही

संतोष महाराज मलकापूरकर हरिभक्त परायण किसन महाराज केवडे हरिभक्त परायण अनंत महाराज मुंबईकर मी ज्यांची नामूल्य करतो थोडं पटपट या त्याच पत्नी मृदुगणाचार्य हरिभक्त पराण दीपा टाळेबाजू काळ्या वाजवा श्री हरी चे सजवन होते नाम घे पूर्ण उदर भरण जा विजय कर्म कुंडली जो हर विठ्ठल श्री जनदेव तुकार कंडलनाथ भगवान कि जय ज्ञानेश्वर महाराज की जय विश्वा वर्ष आहे दिनकम दररोजचा होता सकाळी पाठीचा काकडा त्याच्यानंतर ज्ञानेश्वरी पारायण दुपारून तुमचं भजन त्याच्यानंतर हरिपाठ आणि तदनंतर तुमचा प्रवचन आणि कीर्तन असा दररोजचा गेले आठ दिवस कार्यक्रम हा चाललेला आहे या कार्यक्रमासाठी तालुक्यातून आणि कामोठ्या परिसरातून मोठ्या संख्येने भाविक दरवर्षी अगदी येत असतात आणि आनंद घेण्याचा प्रयत्न करीत असतात मंडळाच्या वतीने त्यांना सगळ्या आपण जो काय आम्हाला आमच्या परीने आनंद द्या दे देता येईल तो आम्ही आनंद घेतो देतो त्यांना आणि पांडुरंगाची या आमच्यावरती सर्वांची कृ पांडुरंगाची कृपा आमच्या सर्वांवरती मंडळावरती त्यांच्या आशीर्वादाने हा कार्यक्रम वर्षानुवर्ष अतिशय चांगला उत्कृष्टप्रमाणे चाललेला आज आहे आजच्या दिवशी आज काळ्याचं कीर्तन आहे आणि गुरुवर्य बाबा मिस्ट्रा बाबा सरकटे यांचा आज काळ्याचा कीर्तन झालेला आहे आणि तदनंतर माननीय सन्मान्य बालराम पाटील साहेब आमदार बालराम पाटील साहेब काशीनाथ पाटील साहेब सोबत दुसरी वाडी सुरत करा दुसरी वाडी गोपाल भगत सगळ्या पंक्ती दुसरी वाडी सुरत करा यांच्या सुभा असते समाजशोध आम्ही पुरस्कार दिला जातो की बाबा तो समाजासाठी भाविक कीर्तन स्वरूपात किंवा इतर सामाजिक स्वरूपामध्ये जो समाजाची सेवा करतो आमच्या मंडळातर्फे दरवर्षी पुरस्कार दिला जातो यावर्षी अतिशय तरुण आहेत आणि आम्ही या वर्षी तरुण वर निवडला कारण का तरुणानी या क्षेत्रामध्ये वळलं पाहिजे तरुणानी चांगल्या मार्गाकडे झालं गेलो पाहिजे नाहीतर आत्ताची तरुण पिढी कशीच पद्धतीने चालली आपण बघितली आम्ही दिवस हा सत्यामध्ये घेतो तर आम्ही गाडगे महाराजांना सन्मान बालराम पाटील साहेब यांच्या हस्ते पुरस्कार देणगी स्वरूपात त्यांना आम्ही मदत केली कारण का त्यांना सामाजिक काम करत असताना या सर्व गोष्टीची गरज असतो आणि त्यांना पाठबल देणं त्यांच्या पाठीशी उभं राहणं हे आमचं कर्तव्य आहे म्हणून आम्ही आजच्या या कार्यक्रमामध्ये तरुण तरुण समारोप रामकृष्ण रे रामकृष्ण रामकृष्ण